Buldhana शहरामध्ये ज्या महाविकास आघाडीच्या उमेदवार आहेत त्या Laxmi Datta Kakas आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. ताई, Buldhana शहरामध्ये काय विकासाचं विजन घेऊन तुम्ही निवडणूक रिंगणात उभे आहात?
आम्ही Buldhana शहराला स्वच्छ पाणी पुरवठा देऊ आणि त्यानंतर साफसफाईसुद्धा देऊ. जे लोक समोरचे जे बोलतात बुलढाण्यासाठी आम्ही जो विकास केला तो विकास झालेला नाही आहे.
आणखी काय विजन आहे तुमचं की विकासासाठी महिलांसाठी काय प्रयत्न राहणार आहे? महिलांसाठी काय प्रयत्न राहणार आहे? महिलांच्या सुविधा.
महिलांच्या ज्या समस्या आहेत त्या आम्ही घरपोच त्यांना सेवा देऊ. ते जन्म मृत्यू दाखले ते त्यांना तिथपर्यंत नगरपालिकेपर्यंत यायचं काम पडू देणार नाही.
आजही Buldhana शहराला आठ ते दहा दिवसानंतर पाणी पुरवठा होतो, काय करणार तुम्ही पुढे भविष्यामध्ये?
आम्ही ते जे पाणी पुरवठा पुरवठा आठ दहा दिवसांनी होतो तो पाणी पुरवठा आम्ही रोज देऊ शहराला.
नगरपालिकेवर सातत्याने भ्रष्टाचाराचा जो आरोप होतोय, खरंच भ्रष्टाचार होतोय, झालाय?
हो, खरंच भ्रष्ट भ्रष्टाचार Buldhana शहराला झालेला आहे आणि आम्ही भयमुक्त भ्रष्टाचार मुक्त करण्याचे प्रयत्न मी करेन.
तर हे आपल्यासोबत महाविकास आघाडीच्या ज्या उमेदवार आहेत लक्ष्मीताई दत्ता काकस यांनी स्पष्ट ग्वाही दिली आहे की या Buldhana शहराचा विकास हा व्यवस्थित केला जाईल, कुठल्या प्रकारची आमच्या घरामध्ये ठेकेदार राहणार नाही, ते चांगल्या लोकांकडून करून घेतलं जाईल आणि पाणी दररोज दिलं जाईल. म्हणजे नागरिकांची मोठी समस्या जी पाण्याची आहे ती कायम पूर्ण सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. कॅमेरामॅन सुनील मोरे, मी Sanjay Jadhav, Saam TV, Buldhana.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.